पंचायत समिती वसमत घरकुलाचा पहिल्या हप्ताचं वाटप आज दिनांक 22 फेब्रुवारी रोजी पंचायत समिती वसमत इथं आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना मंजुरी पत्र व प्रथम हप्ता वितरण कार्यक्रम संपन्न. वसमत इथं पंचायत समिती सभागृहामध्ये दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज विभाग यांच्या वतीनं आयोजित केलेल्या प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्र वाटप व मंजूर घरकुलाच्या लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरणाच्या गृहोत्सवाचा कार्यक्रम आज रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार नवघरे यांच्यासह पंचायत समितीचे गट विकास अधिकारी उमाकांत तोटावाड, सह गट विकास अधिकारी सुनील अंभुरे, समवेत बालूमामा ढोरे, सचिन भोसले, विश्वनाथ फेगडे, गजाननराव ढोरे, माऊली काळे, बाळू कराडे, चंदू इंगोले, बबलू कदम, शमीम भाई, कपिल सोनटक्के, गोविंद कदम यांचीही उपस्थिती होती. तसेच प्रशासन अधिकारी जोशी, विस्तार अधिकारी DN Gudewar, TL Kokare Golewar, घरकुल विभागाचे नोडल अधिकारी मिर्झा बेग, कनिष्ठ सहाय्यक दामोदर पठाण जाधव, ऑपरेटर राजकुमार मस्के, गृहनिर्माण अभियंता सय्यद नवाज, जुनाजी इंगोले, माळगे चव्हाण, सुशांत इंगळे यांच्यासह पंचायत समिती स्तरावरील कर्मचारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आज रोजी झालेल्या कार्यक्रमात वसमत तालुक्यातील एकूण 8066 लाभार्थ्यांपैकी 3830 लाभार्थ्यांना पहिला हप्ता महाडीबीटीद्वारे थेट बँक खातेवर वितरित करण्याची कारवाई करण्यात आली आहे. तसेच आमदार महोदयांनी प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरकुलाचा निधी वाढवून मिळण्यासाठी विधानसभेत मागणी केली जाईल याबाबत मनोगत व्यक्त. तसेच या कार्यक्रमाच्या पूर्वी आमदार महोदयांनी पंचायत समिती स्तरावर राबवण्यात येणाऱ्या योजनेबाबत व विविध योजनेच्या बाबतीत अधिकारी कर्मचारी यांची आढावा बैठक घेत आरोग्य विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांची आढावा बैठक घेऊन योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याच्या सूचना दिल्या आणि पंचायत समितीच्या प्रशासकीय इमारतीची पाहणी करून उत्कृष्ट दर्जाची होण्याबाबत उपस्थित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. या कार्यक्रमाच्या निमित्तानं कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विस्तार अधिकारी आदिनाथ पांचाळ यांनी तर आभार प्रदर्शन गट समन्वयक BC Khandare यांनी केले. Dhumakul Maharashtra News साठी बालाजी पांचाळ, वसमत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.